नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आज आपण जे शेती करतो आणि शेती करीत असताना की आपण अनेक अनेक उत्पन्न आपल्या शेतात घेत असतो. आणि कधी कधी काय होतं मित्रांनो की आपण जर एखादं उत्पन्न घेतलं आणि त्या वर्षी काय होतंय की त्याला मार्केट मिळत नाही, त्याला भाव मिळत नाही, मग आपण ते उत्पन्न काय करतो की परत कधीच घेत नाही आपल्या शेतामध्ये, ते परत ते उत्पन्न कधी लवित नाही. पण काय होतं की तिथं आपण चुकतो मित्रांनो, कारण काय राहतं की आपण एक वर्ष समजा थोडक्यात एक उदाहरण द्यायचं झालं तर आपण समजा या वर्षी कांदा लावला आणि ज्यावेळेस तो कांदा लावल्यानंतर कांद्याचं मार्केट खूप पडल्या जातं किंवा त्या वर्षी त्याला भाव मिळत नाही, मग आपण काय करतो की नंतर त्याचं नावच घेत नाही, म्हणजे बुवा नकोच ते आपल्याला, असं आपण आपलं ठरलं जातं. पण काय असतंय की आपण ज्या ज्या वेळेस जे उत्पन्न आहे म्हणजे आपल्याकडं आता कोणतं उत्पन्न घ्यायचं ठरलं तर ते आपल्याकडं सातत्यानं ते उत्पन्न पाहिजे, मग ते एक एकर असो अर्धा एकर असो, पण नेहमीच आपण जर ते उत्पन्न घेत गेलो. आणि ह्या वेळेस तर काय झालं मित्रांनो, आता सध्याची परिस्थिती अशी की आपण एका उत्पन्नावर अवलंबून नाही राहताना की अनेक उत्पन्न आपल्या शेतामध्ये पाहिजे, म्हणजे थोडं थोडं का होईना, मी सांगत नाही की लय मोठं असावा, कारण आता काहीला क्षेत्र कमी असतं काहीला जादा असतं. आणि अशा वेळेस की बुवा आपण थोडंफार जर एक एकर असलं तर एक एकरामध्ये दोन अर्धा अर्धा एकराच्या, म्हणजे मी थोडक्यात सांगू राहिलो तुम्हाला की एकदम एक एकर जर आपण शेतकरी जर धरला आणि त्याला एक एकर शेती आहे तर एक एकर अर्ध्या एकरामध्ये तुरी पाहिजे, अर्ध्या एकरामध्ये कपाशी पाहिजे. म्हणजे हे कमून सांगतोय कारण आता काय झालंय की एका उत्पन्नावर आपण हे काय म्हणतो आपण त्याला की <coughs> एका उत्पन्नावर आपण जरा राहिलो, समजा आता वाटलं बुवा आपण समजा आता कपाशी लावली आणि आपल्याला वाटलं की बुवा एक चांगला भाव कपाशीला मिळेल, आणि जर कपाशीला भावच नाही मिळाला तर आपण निराश होतो, आपल्याला ते उत्पन्नाचा खर्च निघत नाही. कारण कपाशीचा खर्च पण काय कमी राहिला नाही मित्रांनो. आता ते लावल्यापासून तर त्याला मजूर लागतंय, खत लागतंय, औषधं लागतात, खुरपणी लागती, म्हणजे सगळ्या गोष्टी जर विचार केला तर कपाशीला मी तर म्हणतो कांद्यानंतर नंबर दोनला जरा जादा खर्च येत असेल कशाला तर ते कपाशीला येत असेल, कांद्यापेक्षा बी जास्त म्हणलं तरी चालेल. तर म्हणून आपण शेती करताना की एक उत्पन्न जर घेतलं आणि त्याला भाव नाही मिळाला तर ते आपण घ्यायचं नाही असं कधी करायचं नाही, कारण त्याला आपल्याला प्रत्येक वेळेस घेत राहायचं, कारण कधी ना कधी ते एक दिवस आपल्याला त्याला ते आपल्याला नफा देऊन जातं. फक्त आपला जो प्रयत्न आहे आणि सातत्य हे आपण याच्यातून सोडायचं नाही. आणि दुसरं काय आहे की बुवा आपल्याकडं सर्व जर उत्पन्न असेल, म्हणजे अर्धा एकर हे एक एकर किंवा अर्धा एकर असं असेल, ज्याला जमीन जास्त असेल ते एक एकर बी करू शकतात, एक एकर कपाशी करू शकतात, एक एकर तूर करू शकतात, कोणी सूर्यफूल पण पेरू शकतं, कोणी मकाचं उत्पन्न काढू शकतं. कारण आजकाल असं झालंय की आपण हे सगळे जरा उत्पन्न घेतले तर कोणतं तरी उत्पन्न आपल्याला त्याच्यातून वाचील. म्हणजे काय होईल, एखाद्या उत्पन्नामध्ये आपला तोटा झाला तर दुसऱ्या उत्पन्नामध्ये तो आपल्याला भरून पण निघेल. म्हणून एका उत्तम उत्पन्नावर अवलंबून नाही राहता आपल्याला दोन तीन उत्पन्न जे खरीपातले असू रब्बीतलं असू, म्हणजे एकच लय मोठं करण्यापेक्षा की सगळे जर आपण दोन चार उत्पन्न थोडे थोडे जर केले तर कोणत्या तरी उत्पन्नातून आपल्याला शंभर टक्के नफा मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट, आपण शेतकरी लोक काय करतो की ज्यावेळेस मार्केट एखाद्या गोष्टीला जर वाढलं किंवा चांगला भाव मिळाला तर आपण सगळे शेतकरी ते त्याच पिकावर जाऊन पडतो, तेच पीक सर्व लावतात आणि परत त्याचं मार्केट परत पाडून टाकतात. म्हणजे असं नाही करताना काय होतंय की आपण <coughs> आपल्याकडून हे होतं. पण दुसरी गोष्ट काय आहे की असं नाही करताना की ज्यावेळेस काय होतंय की माझा अनुभव आहे मित्रांनो की ज्यावेळेस ज्या गोष्टीचं मार्केट, ज्या उत्पन्नाचं मार्केट पडलेलं राहतं ना, तर त्या वर्षी ज्या वर्षी मार्केट पडेल ते उत्पन्नाचं, त्या वर्षी ते उत्पन्न हमखास लावलं पाहिजे. कारण काय होतंय की आपलेच काही शेतकरी त्याला परत लवित नाही आणि जेव्हा परत लावतो ना तर त्यावेळेस त्याला ते भेटतं. आता बघा, अद्रकीचं तीन दोन तीन वर्षापासून चांगल्या पद्धतीनं तिथं आपल्याला नफा मिळू राहिला किंवा चांगला पैसा त्या अद्रकीपासून मिळू राहिला. म्हणजे ज्यावेळेस अद्रक आठशे नऊशे रुपये होती त्यावेळेस ह्या लोकांनी सातत्य त्याच्यात ठेवलं, त्यांनी ती लगेच तिचा बेमोड केला नाही, त्याच्यामुळं त्यांना ते फळ आहे की दोन तीन वर्षापासून लगातार भेटत आले. म्हणून आपण काय नाही खासता बुवा ठीक आहे, आता शेती व्यवसाय आपल्या असल्यामुळं की आपण बी तेवढ्या पद्धतीनं सक्षम आता बनलेलोच आहे. कारण आपल्याला हे तोटा घाटा हे आपण सगळं करीत आलो, उठलं पड, पडलो तरी उठ, असं हे शेतकऱ्याचं आपलं गणित आहे. त्याच्यामुळं हे जे करताना बुवा आपण जे उत्पन्न घेतो तर ह्या गोष्टी आपण त्याच्यातून केल्या पाहिजे. दुसरी गोष्ट की बुवा कमी खर्चाचं म्हणजे कमी खर्च होईल असे आपण काही उत्पन्न निवडले पाहिजे तर त्याच्यातून आपल्याला कमी खर्च लागेल. आता कपाशीपेक्षा मित्रांनो तुरीला कमी खर्च लागतो. म्हणजे माझ्याकडे स्वतः तुरी होत्या, गेल्या वेळेस पाच एकर तुरी होत्या आणि पाच एकर तुरीमध्ये की फक्त आपण काय केलं की त्यांना लागवड केली ती आपली सरकी सारखी एक फुटावर आपण अशी तूर लावली होती आणि साडेचार बाय एक फूट अशी तिची लागवड होती. तर तूर बी इतकी जबरदस्त आलती आणि ज्यावेळेस तिला फवारायचं मित्रांनो तर त्यावेळेस तिला काय झालंय म्हणजे त्याच्यात चालता येईना, म्हणून आपण त्याला फवारणी पण आपल्या ज्या आपल्या याच्यानं झाली नाही, म्हणजे एक बी फवारणी आपण त्यावेळेस तुरीवर केली नाही. पण सुरुवातीला काय केलं, ज्यावेळेस लावली तो एक खर्च झाला पाच एकराला. आणि दुसरी एक आपण एक खुरपणी गेली, म्हणजे तिच्यात तणनाशक आपण हाणलं नाही, कारण तणनाशकांना काय होते की काही का होईना मालाला झटका बसतो, म्हणजे त्याच्यामुळे आपण त्याला खुरपून घेतलं आणि आपल्याकडे जनावरं असल्यामुळे ते गवत बी आपल्या जनावराला कामं आलं. तर तिचं जे उत्पन्न आहे म्हणजे सांगायचं काय तुम्हाला की बुवा आपण तिला खुरपलं आणि पाच एकराला आपण सात आठ दहा सव्वीस सव्वीस तिला पेरून दिलं, म्हणजे आठ आठ बॅग आपण त्याला पेरले, आठ बॅग नऊ बॅग पडल्या होत्या, म्हणजे ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण त्याला त्याची पेरणी केली खताची. तर आठ नऊ बॅगमध्ये ते झालं, एक खुरपणी झाली. दुसरी गोष्ट तिला पहिल्यापासून फवारणी नाही, काय नाही, काही नाही. तर तरी बी मित्रांनो ते आपल्याला अडतीस क्विंटल तिथं म्हणजे ती ज्यादा व्हायला पाहिजे होती त्याच्या हिशोबानं, पण तिला ते धुळीचा बी फटका बसला होता, काही शेंगा हे झालं तरी आपलं बेचाळीस क्विंटल तुरी झाली मित्रांनो. म्हणजे आणि तुरीला मार्केट पण ह्या वर्षी चांगलं होतं हे तर तुम्हाला माहिती आहे. म्हणजे असं की बाबा कमी खर्चाचं काही उत्पन्न आपण घेतलं पाहिजे. सगळेच कपाशीकडे वळल्यामुळं काय होतंय मग हे जे उत्पन्न आहे, असे जे उत्पन्न आहे की जे सगळे जिकडे वळले का तिकडं <laughs> आपण नाही वळता, थोडंफार इकडं इकडं बी आपण अशा गोष्टीचा विचार करून आता शेती करण्याची गरज आहे. नाही तर सगळे तिकडं तर आपण बी तिकडं, म्हणजे त्याच्यामुळं काय होतंय की मार्केट बी पडल्या जाते आणि त्याच्यात त्याच्या सरकार तर एवढं मेहरबान आहे आपले की प्रत्येक गोष्टी आर्या आयात निर्यात शुल्क वाढवणं ह्या गोष्टी त्यांच्या चालूच राहतात, त्याच्यामुळं ते पण आपल्या मालाला योग्य भाव देत नाही. म्हणून शेती करताना आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घेऊनच शेती करायची मित्रांनो. आणि असं जर आपण केलं, एक सातत्य जर आपण ह्या शेती क्षेत्रात जर ठेवलं तर एक दिवस आपण भक्कमपणे त्याच्यातून पैसा कमवू शकतो. शेतीत पैसा नाही आहे असं नाही आहे, पण आपलं नियोजन आणि आपली मेहनत ह्या गोष्टी आपल्याला पाहिजे आणि वेळेवर त्या झाल्या पाहिजे. वेळ सोडून जर कोणची गोष्ट केली तर त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून शेती करताना शेतीचं नियोजन आयोजन हे महत्त्वाचं. आणि पिकं घेताना की आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे पिकं घेतले तरच शेती आपल्याला साथ देऊ शकते मित्रांनो. तर ठीक आहे, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.